ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सतत महिला भगिनींचा वापर करून सतत महिला भगिनींचा वापर करून मला राजकारणात संपवण्याचा आणि समाजकारणात संपवण्याचा डाव कटकार कारस्थान ही मंडळी शिवाजी पिसाळाच्या विचारानं छत्रपती शिवाजी शिक्षण संकुलाला सुरू लावण्याचं काम पहिला उमेदवार कोठेनी दिला जो योगेश पवार नावाचा. एकही केस त्यांची खरी असेल, एकही केस त्यांनी पंचवीस केसेसची यादी दिली आहे, त्यातली एक जरी केस खरी असेल तर राजकारण आणि समाजकारणातून निवृत्ती. आमदार देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्र्याकडे प्रशासक नेमण्याचं पत्र दिलंय, मी आपल्याकडे दिलंय ते पत्र. काय कारण आहे तुम्हाला आमच्या संस्थेवर प्रशासक नेमून? प्रभाकर सुरवसे, बाबासाहेब सोनगळे, कल्याणराव पाटील, तोमा ताटे असे उमेदवार माझ्या विरोधात उभा करण्यात आले होते. आदरणीय ब्रह्मदेव माने दादा पाटील, माने साहेब, आदरणीय ठोकळताई यांची अशा वेगवेगळ्या पॅनलमधून ह्या निवडणुका झाल्या. यांनी काहीतरी संस्थेसाठी योगदान दिलेलं आहे. या मंडळींचा या संस्थेवर हक्क आहे, ते सभासद आहेत आणि ते सभासद असून जे उमेदवार दिले निवडणुकीला ते उमेदवार सुद्धा संस्थेत लई ना थोडं काहीतरी योगदान दिलेले आहे. अशा ह्या पाच निवडणुका जन अतिशय अटीतटीच्या झाल्या आणि एक निवडणूक बिनविरोध झाली. आज ज्या निवडणुकीला मी सामोरं जातोय ती निवडणूक संस्थाबाह्य लोक लढतायत. वातावरण निर्मिती करणारे जे लोक आहेत ते या संस्थेचे कोणी नाही, ते सभासद नाहीत, एक रुपयाचा सभासद नाही. केवळ माझे राजकारणातले विरोधक आणि उद्याची भवितव्यातली महानगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून निवडणुकीमध्ये असणारा माझा प्रबळ दावा तो नेस्तानाबूत करण्यासाठी दोन हजार बारा साली माझ्या विरोधात योगेश पवार नावाचा उमेदवार मनसेमधून उभा करण्यात आला.
दोन हजार बारा दोन हजार सतरा या दोन निवडणुका महानगरपालिकेच्या ही सगळी मंडळी येणे केने प्रकारे मला राजकारणातून हद्दपार करण्याचा, समाजकारणातून हद्दपार करण्याचा प्रयत्न करण्यासाठी सतत प्रयत्नशील राहिली आणि त्यातून योगेश पवारचा मुखवटा समोर घेऊन ही मंडळी त्याच्या पाठीमागे पडद्यावरती पाठबळ देणारी जवळपास दोन हजार बारा साली राणीबाई नावाची महिला भगिनी हाताशी धरून पहिली केस माझ्यावर विनयभंगाची केली निवडणुकीमध्ये. तेव्हा त्यांचे पाठीराखे कोठे कंपनी कोठे परिवार होता. दोन हजार बारा पासून राणीबाई राणी मॅडम असतील, येल्लूबाई कोळी मॅडम असतील, आता आमच्या खंडाळकर मॅडम असतील किंवा आता नवीन कुठेतरी पुण्यातली महिला आली, सतत महिला भगिनींचा वापर करून सतत महिला भगिनींचा वापर करून मला राजकारणात संपवण्याचा आणि समाजकारणात संपवण्याचा डाव कटकार कारस्थान ही मंडळी करताय. लोकशाहीचा दुरुपयोग आहे, संविधानाचा दुरुपयोग आहे. एवढ्या खोट्या केसेस करू शकताय. एकही केस त्यांची खरी असेल, एकही केस त्यांनी पंचवीस केसेसची यादी दिली आहे, त्यातली एक जरी केस खरी असेल तर राजकारण आणि समाजकारणातून निवृत्ती घ्यायला तयार आहे. केवळ माझं माझं अस्तित्व संपवण्यासाठी माझ्यावर का जळतात आणि का करतात, माझं काय त्यांच्याशी भांडण नाही, मी कधी त्यांच्या विरोधात नाही, कधी आलं तर सोबत घेऊन लढलो. या सगळ्यांच्या संकटात मी त्यांच्या पाठीशी राहिलो. त्यांच्यावर जेव्हा जेव्हा संकट आली तेव्हा तेव्हा मी त्यांच्या पाठीशी राहिलो. असं असताना सूर्याजी पिसाळाच्या विचारानं छत्रपती शिवाजी शिक्षण संकुलाला सुरुंग लावण्याचं काम पहिला उमेदवार कोठेने दिला, जो योगेश पवार नावाचा. कोठे पवारांना हातात धरून शिंदे प्रशाला इथं आणली गेली आणि छत्रपतीला घरघर लावण्याचा मोठा प्लॅन करण्यात आला.
आणि आता तरी या सगळ्या षडयंत्राच्या पाठीमागं आमदार देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्र्याकडे प्रशासक नेमण्याचं पत्र दिलंय. मी आपल्याकडे दिलंय ते पत्र. काय कारण आहे तुम्हाला आमच्या संस्थेवर प्रशासक नेमून पत्र द्यायचं? तुम्ही बाजूला संस्थापक आहे, तुमची संस्था आहे, शाळा आहे. आमच्या शाळेवर प्रशासक नेमा म्हणून तुम्ही माझ्या प्रायव्हेट केसेसच्या संबंध घेऊन तुम्हाला माझ्या संस्थेवर प्रशासक नेमा म्हणून म्हणण्याचा अधिकार काय पोचतो? तुम्ही सत्तेचा, ताकदीचा, मुख्यमंत्र्यांच्या स्नेहसंबंधाचा आपण दुरुपयोग घेता आणि या इलेक्शनमध्ये प्रशासक नेमून मराठा समाज सेवा मंडळाची संस्था हस्तगत करण्याचा किंबहुना याच्या पुढे जाऊन प्रशासकीय मंडळ सुद्धा जाहीर केलं त्यांनी, गुलाल सुद्धा उधळला, प्रशासकीय मंडळ जाहीर केलं, कोण अध्यक्ष कोण सदस्य. आणि आता आम्ही शाळा ताब्यात घेतली म्हणून शाळेतले काही शिक्षक सुद्धा आपल्याकडे आकर्षित केले आणि आम्हाला आता सपाट्याला संपवण्यासाठी तुम्हा सगळ्यांची सहकार्याची गरज आहे अशा प्रकारची आरोळी त्यांनी दिली. काय संबंध आहे तुमचा? तुम्ही या संस्थेचे सभासद नाही, एक रुपयाचे सुद्धा तुम्ही सभासद नाही, तरी सुद्धा तुम्ही तुम्ही संस्था काढा एखादी. आता मराठा युवक मंडळ संस्था आहे, मराठा समाजाचीच आहे, अण्णासाहेब पाटलांच्या नावाने स्थापन केली, ती बंद पडते आहे, तिला माणसं नाही चालवायला, तिथल्या मॅनेजमेंटमध्ये मतभेद दुनियाचे आहेत, कोर्ट कचेऱ्या झाले, जा ना तुम्ही ते घ्या ताब्यात, ते द्यायला तयार आहे, चालवा ना. आणि तुम्हाला जर त्यांनी एक वचननामा दिला निवडणुकीमध्ये, आता कोण कॅन्डिडेट आहे मला माहित नाही, कदम नावाचा, रामचंद्र कदम नावाचा कॅन्डिडेट, याला गेल्या पंचवीस वर्षात या संस्थेच्या एका मिटिंगला तरी आलाय का? कसला तरी साधा तरी एकदा उपस्थितीत आहे का? व्याख्यान ऐकायला तरी कधी आलाय का? कोण माणूस कदम, काय संबंध आहे? मी ज्या वकिलांच्याकडे कारकून म्हणून काम करत होतो, माझ्यानंतर तो कारकून म्हणून कामाला आला.
आणि त्याला दिवसा तिथे नोकरी आणि संध्याकाळी नाईट कॉलेजला शिक्षण देतो. त्याचा काही संबंध नाही संस्थेत, त्याला उभा केला. त्याला शाळेचा आणि शिक्षण संस्थेचा काडीचा माहिती नाही, संबंध नाही, कधी कुठल्या कसल्याही संबंधाला तो शाळेशी निगडीत नाही असा कॅन्डिडेट देत आहेत. आणि हे सगळं निवडणुका लावणं, नाही तर ही निवडणूक सुद्धा बिनविरोध झाली असती.